महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी सध्या महाराष्ट्रात जनसन्मान यात्रा सुरू केली असून नाशिक येथून सुरू झालेली जनसन्मान यात्रा आता नगर जिल्ह्यामध्ये पोहोचली असून शिर्डीमध्ये त्यांनी साईबाबांचं दर्शन घेत मनोभावे प्रार्थना केली. याप्रसंगी त्यांच्या समवेत मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळेंसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांनी साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेत पाद्यपूजा केली. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा शाल आणि श्री साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी साई संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे हे देखील उपस्थित होते. यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. जनसन्मान यात्रा राज्यभर सुरू असून तिसऱ्या दिवशी शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतलं. दररोज दोन मतदारसंघामध्ये जाऊन राज्य सरकारच्या विकास कामांची माहिती देण्यात येत आहे. गरिबी कमी करण्याचा प्रयत्न सरकारचा असून सर्वांचं भलं व्हावं ही साईबाबांकडे प्रार्थना केल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. यासह मतदार राजा हाच प्रमुख असून त्याच्या हातात सर्व काही असल्याचंही अजितदादा यावेळी म्हणाले. साई संस्थांच्या प्रलंबित विश्वस्त मंडळाबाबत बोलताना प्रकरण सर्वोच्च न्यायालयात असल्याने कोर्टाच्या आदेशाप्रमाणेच पुढील निर्णय घेणार असल्याचं सांगत लोकसभेत जे झालं ते झालं, आता मात्र आम्ही नव्या उमेदीनं काम सुरू केलंय. केवळ विकास कामावर बोलण्याचं मी ठरवलेलं असून महायुतीमधील गोष्टी जाहीरपणे बोलणार नसल्याचं सांगितलं. याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक लेकीची काळजी सरकार वृद्धापकाळापर्यंत घेणार असल्याचंही त्यांनी शेवटी म्हटलं.
शिर्डीच्या साईबाबाच्या चरणी आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत. मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जनसन्मान यात्रा आम्ही दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रातनं नाशिक जिल्ह्यातनं चालू केलेली आहे. आज आजचा तिसरा दिवस आहे.
आणि त्या निमित्तानं यात्रेतनं जात असताना, यात्रेचा जो आमचा मार्ग आहे तिथून जात असताना जी जी काही आपली श्रद्धास्थानं आहेत त्या ठिकाणी जाऊन तिथं नतमस्तक व्हायचं, आशीर्वाद घ्याय मागायचे आणि पुढं जायचं. त्याच उद्देशाने आम्ही सकाळी साईबाबाच्या चरणी वंदन करण्याच्या करता, त्यांचे आशीर्वाद घेण्याच्या करता इथं आलेलो आहोत. आणि इथनं पुढं सिन्नर आणि नंतर आज कोपरगाव, प्रत्येक दिवशी साधारण दोन विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन काय आम्ही सरकारमध्ये समावेश केला आमचा झाल्यानंतर ज्या काही योजना बहिणींना, शेतकरी वर्गांना, भावांना, युवक युवतींना दिलेल्या आहेत त्या सगळ्या माहिती देण्याचं काम आम्ही करतोय. विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही चाललोय. गरिबी कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही ह्या योजना दिलेल्या आहेत. आणि हे सगळं समजून सांगत असताना अतिशय उत्साह आम्हाला सगळीकडे पाहायला आजपर्यंत तरी मिळालेला आहे. खूप चांगला प्रतिसाद आमच्या मायमाऊली आणि बहिणी भगिनी वर्ग देत आहेत, आमचे सगळे बाकीचे पण सहकारी देत आहेत. पाऊस काही ठिकाणी असतो, काही ठिकाणी नसतो, परंतु जरी असं वातावरण असलं तरी आम्हाला ठराविक काळामध्ये ही जनसन्मान यात्रा पूर्ण करायची आहे आणि ते पूर्ण करत असताना अशा प्रकारे वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राला पण भेटी द्यायच्यात आणि आशीर्वाद मागायचा की सगळ्यांचं भलं व्हावं.
काय आशीर्वाद दादा मागितले?
काय नाही, आशीर्वाद हेच किंवा सगळ्यांचं चांगलं, तुझ्या सकट सगळ्यांचं चांगलं व्हावं आशीर्वाद मागितलं.
दादा दादा सत्तेत येण्याच्या संदर्भात तुम्ही काय साकडं घातलं?
हे का मी आपल्याला सांगू का, हे आपण कुठं जातो मग आम्ही हे साकडं घातलं, आम्ही ते साकडं घातलं. आम्ही एवढंच सांगितलं गेलं की आपल्या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या तमाम भारतीयांना, तमाम महाराष्ट्रातल्यांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना, सगळ्यांना एक समाधान, त्याच्यामध्ये आनंद, समृद्धी ह्या सगळ्या गोष्टी मिळाव्यात, हेच आमचं तिथं जाऊन मागणं असतं. साकडं जरी घातलं तरी शेवटी मतदार राजा हा प्रमुख आहे. मतदार राजाच्या मनात जे असतं तेच घडत असतं, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत पोचण्याचं काम आम्ही करतोय.
आणि पुढं जातोय.
दादा, साईबाबा भक्तांवरती विश्वस्त मंडळ येत नाहीये, आलं तर टिकत नाहीये, त्याला न्यायालयीन सुद्धा.
लोकसभा
नाही, बरोबर आहे आपण म्हणताय ते. हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये काही केसेस चाललेले असल्यामुळे ह्या घटना घडलेल्या आहेत. परंतु मला जी माहिती मिळाली, आत्ता ज्यांच्यावर जबाबदारी राज्य सरकारने सो सोपवलेली आहे ते मुळातच आपल्या नगर जिल्ह्यातले पारनेर तालुक्यातले आहेत आणि एक जण माझ्या अकोले तालुक्यातले नगर जिल्ह्यातलेच आहेत. चांगल्या पद्धतीनं त्यांचं लक्ष आहे. भक्तिभावाने प्रत्येकाचा मान सन्मान ठेवणं, प्रत्येकाला साई दर्शन व्यवस्थितपणे होणं, ह्या सगळ्याची खबरदारी ते घेत आहेत. आणि इथं अनेक सहकाऱ्यांनी मला ही गोष्ट सांगितली. तरी देखील कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पुढच्या सगळ्या गोष्टी करण्याचा आमचा राज्य सरकारचा मानस. ज्या वेळेस ज्या काही घड घटना घडल्या त्याच्या संदर्भामध्ये झालं गेलं ते गंगेला मिळालं. आता आम्ही नव्या उमेदीनं लोकांच्या समोर चाललेलो आहे. मी स्वतः तरी ठाम ठरवलेलं आहे की हे सगळं होत असताना आपण फक्त विकासाचं बोलायचं, आपण फक्त ज्या अर्थसंकल्प विचारपूर्वक आम्ही मायमाऊली आणि भगिनी वर्गाच्या करता किंवा युवक युवतीच्या करता किंवा शेतकरी वर्गाच्या करता ह्या समाजातल्या घटकाच्या करता दिलेला आहे, गरिबांच्या करता दिलेला आहे, ह्याची कशी व्यवस्थित अंमलबजावणी होईल ह्याबद्दल ह्याकडं मी जास्त लक्ष देणार आहे. त्या विष त्या गोष्टीवरच बोलणार आहे. इतर बाबतीमध्ये आम्ही आमच्या महायुतीच्या संदर्भातल्या काही गोष्टी असतील तर अंतर्गत आम्ही ज्यावेळेस बसतो ते त्या ठिकाणी बोल बोलू, त्याच्याबद्दल असं पब्लिकली बोलवायचं काही कारण नाही.
मध्ये भूमिका मांडताना देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलंय की लोकसभेचा जर अभ्यास केला तर दादांना सोबत घेऊन फार फायदा झालेला दिसत नाही.
मात्र दोन हजार बावीस पासून जी राहिलेली कामं होती.
आम अंतर्गत आपण स्वतः ऐकलं का ते काय होतंय, बऱ्याचदा आम्ही काही बोललो नाही तरी आमच्या तोंडी ते घातलं जातं. मागं असंच बहुरूपीच्या संदर्भामध्ये एक सांगितलं, त्याच्याही आधी काहीतरी असंच सांगितलं. असलं काही लपवाछपवी, आम्ही पब्लिक फिगर आहे, आम्ही लपवाछपवी करू शकत नाही, करायचं आम्हाला कारण नाही. त्याकरता आम्ही जनसेवक म्हणून काम करत नाही, लोकप्रतिनिधी म्हणून काम करत नाही. आत्ता देखील असताना आणि गेले पस्तीस वर्ष मी ह्या राजकीय जीवनामध्ये काम करतोय, त्याच्यामुळे अनेक लोक मला ओळखतात. अनेकांना दिसल्यानंतर हा अजित पवार एवढं ठाम माहिती आहे. त्याच्यामुळं असल्या गोष्टी माझ्याकडनं कधी होणार नाहीत, कधी मागं झालेलं नाहीत आणि मी कधी करणार.
लाडकी बहीण लाडकी बहीण
बच्चू कडूंनी शरद पवारांची भेट
धन्यवाद.
योजनेमध्ये अठरा अठरा वय जे आहे, मतदानाला अठरा वय आहे.
घेतली, बच्चू कडूंनी शरद पवारांची भेट घेतली आहे, कुठेतरी ते दूर जात आहेत का?
लाडकी बहीण योजना एकवीस अट ठेवलेली आहे, तर त्या अठरा ते एकवीस काय करायचं काय?
अठरा ते एकवीसनी मुलगी जन्माला आल्यानंतर लखपती करण्याचं काम आम्ही त्या मुलीच्या बाबतीमध्ये करतो. ती जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्षाची होती त्यावेळेस तिला एक लाख एक हजार रुपये मिळतात. त्याच्यानंतर ती शिक्षण घेत असते. ती शिक्षण घेत असल्यामुळं तिला आता आम्ही शिक्षणाच्या बाबतीत पण मोफत शिक्षण देतोय. अठराव्या वर्षी, एकोणीसाव्या वर्षी, विसाव्या वर्षी, एकविसाव्या वर्षी शिक्षण घ्यायचं आणि ते शिक्षण घेतलं की एकविसाव्या वर्षापासून हे सुरू करायचं. म्हणजे त्या चार वर्षात तिनं कॉलेजचं शिक्षण घ्यायचं. काय तिला डॉक्टर, इंजिनियर जो काही कोर्स असेल तो तिनं करावा, त्याकरता सरकार मदत करतंय. ह्या आपल्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला जन्माला आल्यापासून पासष्ट वयापर्यंत सरकारचं त्यांच्याकडं लक्ष आहे. त्यांना आम्ही सबल करतोय, त्यांना आम्ही सक्षम करतोय आणि त्या पद्धतीनं आम्ही निर्णय घेतलेले आहेत. पासष्टच्या नंतर काय करायचं हाही प्रश्न तुम्ही विचारालच, तुमच्या मनात तो घोळतोय. त्याबद्दल वयोश्री योजना आम्ही आणलेली आहे. त्या योजनेचा फायदा त्यांना घ्यायचा. ह्या योजना गरीब वर्गाकरता आहे. समाजातल्या हाही वर्गाला वर काढायचं, पुढं आणायचं काम आमचं आहे आणि विकासाचं काम आमचं आहे, ते आम्ही करतो. धन्यवाद.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.